एक साइड होता है, एक साइड होता है.
जहाँ चले भगवान का रथ, उसे कहते हैं हमारा भारत. भारत अमर है. वैसे शरीर गुजरता है लेकिन आत्मा नहीं. आत्मा अमर, अजर, अविनाशी. तर वैभव भाऊ जरी गेले तरी त्यांची आत्मा अमर आहे, त्यांचे कार्य होत राहील. तर
थांब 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 थांब.
हा प्रोटोकॉल नुसारच कार्यक्रम होईल.
कृपया वैभवचा समस्त परिवार आणि त्यांचे पोलीस बंधू, सरकारी बंधू यांच्याशिवाय कोणीही उभं राहू नका. कृपया बाकीच्या सर्व बंधूंनी बसून घ्या, बसून घ्या, कृपया बसून घ्या, सहकार्य करा.
कृपया सर्वजण बाजूला व्हा. जेवढे मान्यवर आहेत सर्व खाली बसा. कृपया तुमच्या लक्षात येतच असेल, जेवढे मान्यवर जे जे उभे असतील सर्वांनी खाली बसा. हा प्रोटोकॉल नुसार होणारा कार्यक्रम आहे. आपण तिथं गर्दी करू नका, गर्दी करू नका.
आलेल्या वैभवला कृपया कोणीही उठू नका, कृपया सहकार्य करा.
थोडस बाजूला व्हा.
वैभवचं डेड बॉडी या ठिकाणी येत आहे. वैभवच्या परिवाराला अखेरचं दर्शन.
दंडवत प्रणाम.
मागे होऊन मागे होऊन.
गेल्या एप्रिल महिन्यामध्ये आपला 31वा वाढदिवस साजरा करणारा वैभव अवघ्या 24-25 दिवसामध्ये, महिन्यामध्ये इहलोकीचा निरोप घेत प्रवरा नदीच्या पात्रामध्ये जलसमाधी घेत आपला परिवार, आपला
जहाँ चले भगवान का रथ, उसे कहते हैं हमारा भारत. भारत अमर है. वैसे शरीर गुजरता है लेकिन आत्मा नहीं. आत्मा अमर, अजर, अविनाशी. तर वैभव भाऊ जरी गेले तरी त्यांची आत्मा अमर आहे, त्यांचे कार्य होत राहील. तर
थांब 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 आता.
हा प्रोटोकॉल नुसारच हा कार्यक्रम होईल.
कृपया वैभवचा समस्त परिवार आणि त्यांचे पोलीस बंधू, सरकारी बंधू यांच्याशिवाय कोणी उभं राहू नका. कृपया बाकीचे सर्व बंधूंनी बसून घ्या, बसून घ्या, कृपया बसून घ्या, सहकार्य करा.
कृपया सर्वजण बाजूला व्हा. जेवढे मान्यवर आहेत सर्व खाली बसा. कृपया तुमच्या लक्षात येतच असेल, जेवढे मान्यवर जे जे उभे असतील सर्वांनी खाली बसा. हा प्रोटोकॉल नुसार होणारा कार्यक्रम आहे. आपण तिथं गर्दी करू नका, गर्दी करू नका.
आलेल्या वैभवला कृपया कोणीही उठू नका, कृपया सहकार्य करा.
थोडस बाजूला व्हा.
वैभवचं डेड बॉडी या ठिकाणी येत आहे. वैभवच्या परिवाराला अखेरचं दर्शन.
दंडवत प्रणाम.
मागे होऊन जा, मागे होऊन.
गेल्या एप्रिल महिन्यामध्ये आपला 31वा वाढदिवस साजरा करणारा वैभव अवघ्या 24-25 दिवसामध्ये, महिन्यामध्ये इहलोकीचा निरोप घेत प्रवरा नदीच्या पात्रामध्ये जलसमाधी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.